आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत मुंबईतील मान्सून पूर्व तयारीचा आढावा घेण्यासाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे आज एका विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मुंबईचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांच्यासह इतर सर्व प्रमुख अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. पुण्यातल्या कल्याणी नगर कार अपघात प्रकरणी अल्पवयीन आरोपीचे वडील विशाल अग्रवाल यांच्यासह अन्य 5 जणांना 7 जूनपर्यंत न्यायालयीन काठोडी सुनावण्यात आली आहे. या सर्वांची पोलीस काठोडी काल संपली होती. या प्रकरणातील अल्पवयीन आरोपी बालसुधारगृहात आहे. दरम्यान या प्रकरणात नियमांचं उल्लंघन केल्यामुळे 2 पोलिसांना निलंबित करण्यात आलं आहे. गेल्या रविवारी हा अपघात घडला होता. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात यंदाच्या 2024-25 शैक्षणिक वर्षापासून पदवीचे अभ्यासक्रम सुरू करण्याचा निर्णय कुलगुरू प्राध्यापक प्रकाश महानवर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यापीठाच्या प्रशासनाने घेतला आहे. या अंतर्गत आता विद्यापीठ संकुलात BSc, BCom professional, BBA BSc आणि बीलिब अभ्यासक्रम सुरू होणार असल्याची माहिती प्रकुलगुरू प्राध्यापक लक्ष्मीकांत दामा यांनी पत्रकार परिषदेत दिली. दक्षिण कोरियामध्ये झालेल्या जागतिक तिरंदाजी स्पर्धेत भारतीय महिला संघानं सुवर्णपदक जिंकलं आहे. ज्योती सुरेखा वेन्नम, परिणीत कौर आणि अदिती स्वामी यांच्या संघानं तुर्कीच्या संघाला अंतिम सामन्यात पराभूत केलं. दरम्यान ज्योती आणि प्रियांश यांना मिश्र दुहेरीत अमेरिकेच्या ओलिव्हिया डीन आणि सॉयर सुलियन यांच्याकडून पराभव पत्करावा लागल्यामुळे रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. याबरोबर हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.